ही पोराडारा काय खातील ना मी काय खाऊ, मला कोण देणार आहे? माझा लेक असला तरी पण तो मला देऊ शकत नाही. माहीतच नव्हती ती. ही पोरा इंटी फिरती झाली तेव्हा त्यांना माहीत पडला, तुम्ही वारा इकले, वारा इकले. तर बोल वारा इकले कोण? कोणाच्या नाव नाही, ती जागा माझ्या नावावर होती.
बरं.
आमच्या दोघा भावांच्या नावावर होती ती.
बरं.
मग तो मरून गेला, जागा असून त्यांनी मला काहीच नाही दिला. मग माझं नाव कुठं गेला, आनंदीबाईचं नाव कुठं गेला, मी काय खाऊ?
आनंदीबाई माळी यांची जागा सातबाऱ्यातून गायब. एळकुंदे येथील अशिक्षित महिलेवर अन्याय. मी माझ्या हिस्साची जागा विकली. गुरुनाथ टावरे यांनी आईच्या हिस्स्याची जागा घातली घशात, केला जागेचा प्रचंड घोळ केला. आप्पा माळी यांनी गुरुनाथ टावरेवर गंभीर आरोप. तर या गंभीर आरोपाला गुरुनाथ टावरे यांनी दिले सडेतोड उत्तर. आप्पा माळी यांचं पितळ झाले उघडं. खोटं बोल पण रेटून बोल अशी माळीची भूमिका. साईट मिळावी म्हणून हा केविलवाना प्रयत्न. आम्ही उलट आप्पा माळी यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून माणुसकी दाखवली. शेतकरी बाळाराम चौधरी यांनी दिले स्पष्टीकरण. तर याबाबत तलाठी रमेश सूर्यवंशी यांनी उंटावरून केले चावडीचे वाचन. ऑनलाईन मागवा सातबारा, केले फक्त बोलबच्चन. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि आज त्याच अशिक्षित शेतकऱ्याची जमीन सातबाऱ्यातून गायब होते, त्यावेळी त्या शेतकऱ्याची अवस्था काय होत असेल? होय, ही गंभीर घटना भिवंडी पंचायत समितीत समाविष्ट असलेल्या ग्रामपंचायत सोनाळेमधील एळकुंदे या गावातील महिला अशिक्षित शेतकरी आनंदीबाई माळी यांच्या घरी घडली आहे. तलाठी सजा एलकुंदे सर्वे नंबर 18चा 2 अ मध्ये 24.50 गुंठे जागा, दुसरा सर्वे नंबर 26(1) मध्ये 20 गुंठे जागा, तर तिसरा सर्वे नंबर 15चा 4 अ 39.50 गुंठे असे एकूण 83 गुंठे 5 जागा ही दुंदा राघव माळी यांनी सर्व माळी कुटुंबियांना प्रत्येकाला प्रत्येकाचा हिस्सा 202च्या फेरफारनुसार विभक्त करून वाटून दिला होता. त्यावेळी आनंदीबाई माळी व आप्पा माळी यांना 83.05 गुंठे एवढी जागा वाट्याला आली होती. परंतु काही कालांतराने आप्पा बाळाराम माळी यांनी आपल्या हिस्स्याची 41 गुंठे जागा ही भिवंडीच्या गुरुनाथ टावरे यांना विकली. तसा 302चा फेरफार सातबाऱ्यावर दिसून येतोय, परंतु आनंदीबाई माळी यांनी स्वतःच्या हिस्स्याची जागा ही विकलीच नाही. मग सातबाऱ्यातून आनंदीबाई माळी यांची 42 गुंठे ही जागा गेली कुठे?
आनंदीबाई माळीने तर ना बक्षीसपत्र ना हक्क सोडपत्र दिले. सही तर सोडा हो, ती सही तर येतच नाही म्हणा, पण अंगठा तरी कुठे केला नाही. मग आनंदीबाई माळी यांची जागा हरवली कुठे? जागा विकली नाही तर मग गुरुनाथ टावरे यांच्या नावावर ती झाली कशी? या घटनेबाबत आप्पा माळी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी ऑफ कॅमेरा बोलताना म्हणाले की आनंदीबाई माळी व माझी एकूण 83 गुंठे जागा होती. त्यापैकी माझ्या हिश्शाला 41 गुंठे जागा आली होती. ती जागा मी गुरुनाथ टावरेंना विकली, पण गुरुनाथ टावरे यांनी 41 गुंठ्यासोबत सर्वच्या सर्व 83 गुंठे जागा स्वतःच्या नावावर करून घेतली. आईच्या जागेत आम्ही आजपर्यंत भात शेती करायचो, पण कब्जा वहिवाट आमची, मग ती जागा त्याच्या नावावर झाली कशी? पण हा संपूर्ण प्रकार आम्हाला गेल्या वर्षी 2023ला गुरुनाथ टावरे व इतर लोक जागेचा कब्जा घेण्यास आल्यावर समजला. या गंभीर घटनेबाबत आनंदीबाई माळी यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात बंड पुकारून न्यायाच्या अपेक्षेने माननीय न्यायालयात आनंदीबाई माळी यांनी धाव घेतली आहे.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत भिवंडी पंचायत समिती समावेश असलेल्या सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतमधील एळकुंदे या गावामध्ये. या ठिकाणचे आपा बाळा माळी यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आनंदीबाई माळी ज्या आहेत त्यांनी आपल्याला पत्रव्यवहार केला होता आणि त्यांनी विनंती अर्ज करून सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून त्यांच्यावर अन्याय झालेला आहे असं त्यांनी नमूद केलं होतं. आता कोणत्या प्रकारचा अन्याय झाला आहे आपण त्यांच्याच मुलाखतीमधून जाणून घेऊयात. दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत मगाशी म्हटल्याप्रमाणे आनंदीबाई माळी आपल्या समवेत आहेत. आई, आपलं वय काय आणि आपल्यावरती कोणत्या प्रकारचा अन्याय झाला आहे, काय सांगाल मीडियाशी?
आता माझी वय म्हणजे 85 वर्षे वर झाली, वय झाली माझी. पण आता माझ्या अन्याय झाला हो. आवरी जमीन माझी सगळी ओपून टाकली गपचूप चोऱ्या वाट, मला माहीत नाही. गुरुनाथ टावऱ्याला कोणी इकली ना बालाराम चौधरीला कोणी इकली ती काही मला माहीत नाही. पण माझी पोराडारा काय खातील ना मी काय खाऊ, मला कोण देणार आहे? माझा लेख असला तरी पण तो मला देऊ शकत नाही. माझा म्हणा तुम्ही हिस्सा द्यायला पाहिजे, मला बिसा काहीच नाही. मला माझी हिस्सा पाहिजे. आणि नाही का ना माझ्यावर कर केली तुम्ही मला.
कोणी कोणी ती जागा घेतली? जागा घेताना तुम्हाला विचारपूस केली होती का?
नाही, कोणीच नाही विचारला.
कोणी जागा कोणी घेतली होती?
जागा बालाराम चौधरी यांनी, गुरुनाथ टावऱ्यांनी घेतली त्यांनी.
कधी घेतली होती?
ती पहिलेच घेतली ती.
91.
असतील तरी 60 एक वर्ष झाली मी त्याला, आवरी वर्ष झाली.
35 वर्ष झाली, 35 वर्ष झाली म्हणा.
हां, मला माहीतच नव्हती ती. ही पोरा हिंटी फिरती झाली तेव्हा त्यांना माहीत पडला, तुम्ही वारा इकले, वारा इकले. तर बोल वारा इकले कोणी?
मला माहीतच नाही.
नाही, तर मला हे बोलायचं आहे की एकूण जागा किती होती तुमची?
जागा असेल ना 4 एकर.
4 एकर जागा होती आणि ती तुम्हाला माहितीच नाही जागा कोणी कोणाच्या नावावर झाली ती?
कोणाच्या नावावर नाही, ती जागा माझ्या नावावर होती.
बरं.
आमच्या दोघा भावांच्या नावावर होती ती.
बरं.
मग तो मरून गेला.
बरं.
मग माझं नाव त्यांनी इकली, त्यांनी इकली का कोणी इकली ती मला माहीत नाही, पण माझं नाव तिथं नाहीच.
म्हणजे तुमचा सातबारावरती नाव आहे, तुमचं हक्क सोडपत्र न घेता, तुम्हाला कुठल्याही प्रकारची आनंदीबाईला कल्पना न देता, आनंदीबाईचं हेच मत आहे की मला कुठल्याही प्रकारची कल्पना न देता त्यांनी ती जागा ॲक्वायर केली. आता पुढचं काय तुमची रणनीती असणार, पुढचं पाऊल असणार आहे तुमचं? कोर्टामध्ये दावा दाखल केलात का आपण?
आता तिथं पण तोच सांगेन ना मी. काय मला माझा जागा असून त्यांनी मला काहीच नाही दिला. मग माझं नाव कुठं गेला, आनंदीबाईचं नाव कुठं गेला, मी काय खाऊ? माझी जागा मला पाहिजे. तुम्ही काय करा ते करा. कोणी पैसे घेतल्यान ना कोणी केल्यान, त्या गुरुनाथ टावऱ्या मी पैसे मागून आणल्यान कोणी दिल्यान की बालाराम चौधरी यांनी दिल्यान, मला पैसे कोणी दिले नाही ना मला कोणी जागाचा इकली असं सांगितलं नाही. पण माझ्या मना आता जागा पाहिजे.
आता माननीय न्यायालयात ही कोर्टामध्ये तारीख आहे. आपण माननीय न्यायालयाकडे कोणत्या प्रकारची मागणी करणार आहात, विनंती करणार आहात?
आता जमीनच मला पाहिजे ना.
न्यायालयाला बोलणार आहात?
हां.
बरं.
मला जमीन पाहिजे.
हां.
मला कोणता पैसा नको ना आता काही नको. माझी जमीन होती ती मी करती होतो ना. मी तिथं हल्ली पण घास टाकले, शेत लावताय, मग तो माझी जमीन कावर वचकून घेतली कोणी काय केली.
म्हणजे तुम्ही त्या शेतामध्ये भातशेती लावत होतात, तुमचा कब्जा होता, वहिवाट तुमची होती, मग तुम्हाला ह्याची कल्पनाच नाही?
हा, हां. कल्पनाच नाही, आरवाच नाही कोणी आला ते.
मग तुम्ही शाळा किती शिकलात?
सही नाही दिली मी.
तुम्ही शाळा किती शिकलात?
नाही.
शाळा शिकलाच नाही. बघा, ह्या आनंदीबाई माळी आहेत, त्या अशिक्षित आहेत. त्यांचा सर्वे नंबर 18चा 2 अ पैकी 24 गुंठे, 16चा 26चा 1 पैकी 20 गुंठे आणि 15चा 4 अ पैकी 38 गुंठे अशी जागा आहे एकूण. आणि त्यांचं मत आहे की एकूण 82 गुंठे जागा असूनसुद्धा माझं सातबाऱ्यावरती नाव आहे, सातबाऱ्यावरती माझं नाव असताना माझी जागा विकली आणि कोणी विकली आणि घेणाऱ्यांनी कसं घ्यावी, कारण माझं हकसोडपत्र पण मी दिलेलं नाही, मी कुठल्या प्रकारची सही केली नाही आणि ही जागा माझी सातबाऱ्यावरून दुसऱ्याच्या नावावर झाली, गुरुनाथ टावऱ्यावरती झाली आणि गुरुनाथ टावऱ्यांनी बाळाराम चौधरी सरांना ऐकली असं त्या आजीचं आनंदीबाईचं मत आहे. आता ह्यावरती सन्माननीय गुरुनाथ टावरेजी किंवा बाळाराम चौधरी यांची आपण प्रतिक्रिया घेणारच आहोत, त्यांचं मत आपण जाणून घेणार आहोत, त्यांचं मत काय आहे. आणि परंतु ह्या ठिकाणचे जे काही मंडळ अधिकारी असतील किंवा तलाठी सजा येळकुंदे असतील, यांची पण आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आणि
याबाबत 20 मे 1991ला जमीन खरेदी करणारे खरेदीदार गुरुनाथ टावरे यांच्या निवासस्थानी जाऊन सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आप्पा माळी यांनी केलेल्या आरोपांबद्दल विचारले असता ते म्हणाले की माळी आप्पा हे मारतात खोट्या गप्पा, म्हणतात ना खोटं बोल पण रेटून बोल, अगदी तसेच आप्पा माळी बोलत आहेत. अहो पत्रकार बंधू, मे 1991ला मी ही जमीन खरेदी केली, खरेदी खत बनवले. 302च्या फेरफारनुसार आनंदीबाई माळी यांचे सुद्धा नाव त्यात समाविष्ट आहे. त्या जागेत खदान होती तेव्हा आप्पा माळी दगड विकून दोन पैसे कमवायचे. त्यावेळी ती जागा विकत घेतली ही समजली नव्हती का? स्वतः आप्पा बाळाराम माळी हे घरी आले होते, त्यांनी जागा विकली. त्यावेळी तिथे विकसित जागा झाली नव्हती. आता ती जागा मी बाळाराम चौधरी यांना विकल्याने तिथे भाव वाढले आहेत. संपूर्ण परिसर विकसित होत आहे. मोठमोठी गोडाऊन उभारली जात आहेत. आप्पा माळी यांची जागा गेली, जमीनही गेली, आता हातात काहीच उरले नाही. आप्पा माळीला रेती, खडी, विटा सप्लायर्स म्हणून काम मिळावे म्हणून हा त्यांचा अट्टहास आहे. म्हणतात ना चोरांच्या उलट्या बोंबा, असे काम आप्पा माळी यांचे आहे, असे गुरुनाथ टावरे यांनी बेधडक उत्तर दिले. परंतु आप्पा माळी यांनी हे प्रकरण न्यायप्रविष्ट केल्याने सिद्धेश्वर वार्ता न्यूजला ऑफ कॅमेरा उत्तर दिले. तर याबाबत टेमघरचे शेतकरी बाळाराम चौधरी यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला घराची जी परस्पर देवाणघेवाण केली होती त्या 13 गुंठे जागेचे खरेदी खताची अस्सल प्रत सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दाखवली. आम्ही उलट आप्पा बाळाराम माळी यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून माणुसकी दाखवून त्यांना त्यांचे घर शाबूत ठेवले आहे. कोर्टात दावा दाखल केला असेल तर जरूर करावा, तो प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेलाच आहे. परंतु माननीय न्यायालयात गरज पडल्यास जमीन खरेदी केलेले सर्व दस्तऐवज आम्ही सादर करू. टेमघरचे शेतकरी बाळाराम चौधरी यांनी ऑफ कॅमेरा सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दिली प्रतिक्रिया. तर याबाबत महसूल विभागाचे तलाठी रमेश सूर्यवंशी यांनी दिनांक 15 मे 1991 नंतरचा फेरफार शोधण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण त्यांना काही फेरफार नोंद आढळून आला नाही. म्हणजे त्यांनी उलट सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या संपादकास सल्ला दिला की तुम्ही हे संबंधित जागेचा सातबारा आणि फेरफार काढून आणा, मी आपणास सही व शिक्का मारून देतो. म्हणतात ना आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खाते, अशीच अवस्था या महसूल विभागाच्या तलाठी महोदयांच्या सल्ल्याने मी पत्रकार या नात्याने मंत्रमुग्ध झालो. कारण सातबारा नोंद किंवा फेरफार तलाठी महाशयाकडे उपलब्धच जर नसेल तर तो ऑनलाईन तरी कसा उपलब्ध होऊ शकेल?
हे तलाठी महोदय उंटावरून चावडीचे वाचन करत असतील तर आनंदीबाई माळी यांची जमीन सातबाऱ्यातून गायब झाली खरी, पण इतर शेतकऱ्यांची जमीन सातबाऱ्यातून गायब होण्यास विलंब लागणार नाही. आता आनंदीबाई माळी यांचे हे प्रकरण माननीय न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. भिवंडी प्रांत महोदयांनी संबंधितांना सूचना पाठवून उत्तर मागितले आहे. मी पत्रकार म्हणून माननीय न्यायालयाचा आदर करणार आणि करत राहू, परंतु आता आनंदीबाई माळी या अशिक्षित शेतकऱ्याची जमीन सातबाऱ्यावरून गायब झाल्याने शेती असून भूमिहीन होण्याची वेळ आनंदीबाई माळी यांच्यावर आली आहे. आता माननीय न्यायालयात महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 247 नुसार आनंदीबाई माळी यांनी अपील केला आहे, कारण सन्माननीय न्यायालयात अन्याय झालेल्या व्यक्तीला न्याय मिळतो, लेट पण थेट. देर है मगर अंधेर नहीं. अंतिम निर्णय आणि आदेश हा सन्माननीय न्यायालयाचा. ही न्यायदेवता आनंदीबाई माळी यांना आनंदी ठेवते की दुःखी करते, की मग जमीन खरेदीदारांच्या बाजूने निर्णय लागतो, हे पाहणे आता तितकेच महत्वाचे ठरणार आहे.
कॅमेरामॅन सचिन वगैरेसोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, सोनाळे, एलकुंडे.